नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दल स्थापना दिवस, तसेच राष्ट्रीय नोकरी सुरक्षितता दिवस. दोन फेब्रुवारी जागतिक आर्द्रभूमी दिवस, वर्ल्ड वेटलँड्स डे. वाघांच्या संरक्षणासाठी जागतिक चर्चा या दिवशी सुरू झाली. तीन फेब्रुवारी अमेरिकेतील प्रथम कारगिल युद्ध स्मारक उघडले. तसेच भारताने पहिली लष्करी विमान चाचणी याच दिवशी केली. चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस. तसेच या दिवशी श्रीलंकेचा स्वातंत्र्य दिवसही असतो. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये श्रीलंकेला स्वातंत्र्य मिळाले. पाच फेब्रुवारी काश्मीर दिवस. त्याचप्रमाणे या दिवशी भारतीय मूळ लेखकांच्या साहित्याचा सन्मान सुरू झाला. सहा फेब्रुवारी जागतिक महिला जननेंद्रिय विकृती निर्मूलन दिवस. तसेच या दिवशी एलिझाबेथ टू यांची ब्रिटनची राणी म्हणून शपथविधी झाला. सात फेब्रुवारी भारतीय ग्रंथालय संघाची स्थापना. तसेच युनायटेड किंगडमने रेल्वे वाहतुकीत सुधारणा केली. आठ फेब्रुवारी स्वातंत्र्य सैनिक कुका चळवळीचे नेतृत्व करणाऱ्या रामसिंग यांची तसेच दिल्लीचे पहिले स्वातंत्र्ययुद्ध स्मारक या दिवशी उघडले. नऊ फेब्रुवारी वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस. ते महाराष्ट्राचे भूतपूर्व मुख्यमंत्री होते. तसेच आंतरराष्ट्रीय बंधुभाव दिवस असतो. दहा फेब्रुवारी पहिला स्वदेशी बनावटीचा भारतीय विमान लढाऊ प्रयोग या दिवशी झाला. तसेच महाराष्ट्रातील वीज निर्मिती प्रकल्पाची सुरुवात दहा फेब्रुवारीला झाली. अकरा फेब्रुवारी या दिवशी आंतरराष्ट्रीय महिला व मुलींच्या विज्ञानातील सहभागाचा दिवस असतो. त्याचप्रमाणे नेल्सन मंडेला यांची तुरुंगातून याच दिवशी सुटका झाली होती. बारा फेब्रुवारी हा दिवस डार्विन दिवस आहे. अब्राहम लिंकन यांचा जन्मदिवसही या दिवशी असतो. तेरा फेब्रुवारी या दिवशी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू जयंती असते. चौदा फेब्रुवारीचे दिनविशेष महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी तसेच भारतातील पहिला फोन कॉल. पंधरा फेब्रुवारी या दिवशी भारताचा पहिला स्वदेशी बनावटीचा उपग्रह इन्सॅट प्रक्षेपित झाला. तसेच या दिवशी जागतिक बालक कर्करोग दिन असतो. सोळा फेब्रुवारी भारताच्या नाणेनिधी तुटीचा निर्णय या दिवशी झाला. त्याचप्रमाणे सार्वजनिक वीज बचत अभियान या दिवशी सुरू झाले. सतरा फेब्रुवारी छत्रपती शाहू महाराज यांची पुण्यतिथी या दिवशी असते. त्याचप्रमाणे जागतिक मानवी स्वयंसेवा दिन नही या दिवशी असतो.
अठरा फेब्रुवारी पहिले रेल्वे इंजिन मुंबईत दाखल झाले. तसेच आंतरराष्ट्रीय यथास्थिती जागरूकता दिवस या दिवशी असतो. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि पुण्यातील पहिला स्वातंत्र्य सैनिक क्रांती आंदोलन या दिवशी झाले. वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस. तसेच केरळमधील पहिल्या हायड्रो पॉवर प्रकल्पाचे उद्घाटन या दिवशी झाले. एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. तसेच या दिवशी साहित्यिक वसंत बापट यांची पुण्यतिथीही असते. बावीस फेब्रुवारी जागतिक स्काउट दिवस. पहिले भारतीय होमगार्ड प्रशिक्षण याच दिवशी झाले. तेवीस फेब्रुवारी संत गाडगे महाराज पुण्यतिथी. त्याचप्रमाणे जम्मू काश्मीर लडाखचा पहिला पर्यटन दिवस. चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिन. तसेच जयललिता यांचा जन्मदिवसही या दिवशी असतो. पंचवीस फेब्रुवारी या दिवशी कुबेर जयंती असते. तसेच पहिला भारतीय आरोग्य संरक्षण कायदा या दिवशी आला. सव्वीस फेब्रुवारी बरेली येथे स्वातंत्र्य सैनिकांची बैठक झाली. त्याचप्रमाणे मणिपूरमधील पहिली महिला क्रांती सभा याच दिवशी भरली. सत्तावीस फेब्रुवारी मराठी संत कवी वामन पंडित यांचा आज जन्मदिवस. जागतिक नोकरशाही सुधारणा दिवसही या दिवशी असतो. अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस. तसेच भारताच्या पहिल्या अणुचाचणी प्रकल्पाची सुरुवात या दिवशी झाली. या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी महिन्यातील काही महत्त्वाचे दिनविशेष पाहिले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.